सोमवारी मराठा आरक्षणासंदर्भात शरद पवार यांनी भूमिका मांडली, पण यापूर्वी ठेवलेल्या सर्वपक्षीय बैठकीला सर्वांनी येण्याचं मान्य केलं होतं, पण ऐनवेळी नेते आले नाही. आता यावेळी तरी बैठकीला सर्वपक्षीय नेत्यांनी यावे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नांदेडमध्ये दिली आहे.
साहेब साहेब मराठा आरक्षणाच्या संदर्भात तुम्ही जी सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलवलेली आहे, त्या बैठकीला सर्व विरोधी पक्ष नेते एकत्र येतील का, तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही आम्ही यापूर्वी देखील सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. जशी पूर्वी एकदा बैठक बोलावली आणि त्यानंतर आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा आरक्षण दहा टक्के दिलं. तशीच आम्ही यावेळेस देखील एक सर्वपक्षीय बैठक बोलावली, परंतु सगळे म्हणाले येतो आणि शेवटच्या क्षणाला त्यांनी ते अनुपस्थिती दाखवली, उपस्थित राहिले नाही. पुन्हा त्यानंतर पवार साहेबांनी माझी एक बैठक, ते मला भेटले आणि त्यामध्ये देखील आम्ही हे जे काही दोन समाजामध्ये मराठा आणि ओबीसी मध्ये जे काही राज्यामध्ये जे काही वातावरण तेढ निर्माण झाली आहे त्यासाठी शेवटी राज्य शांत राहिलं पाहिजे, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, सर्व समाज एकत्र राहिले पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे. त्यामुळे बैठक बोलवू आम्ही आणि त्यामध्ये त्यांनी यावं.
भाई
लाडकी बहीण योजना असेल किंवा अ, लाडका भाऊ योजना असेल किंवा काल फडणवीस साहेबांनी जे अ, पीक विम्यासंदर्भात आणि अ, जे अ, कापूस आणि अ, सोयाबीन याच्यावरती जे मधला दुवा काढून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा हे अ, इलेक्शनचे जुमले आहेत असं नाना पटोले बोलतात.
अरे नाना पटोले आणि काँग्रेस, या काँग्रेसने नेहमीच असे निवडणुकीचे जुमले केले, कारण त्यांनी अनेक वेळा अशा प्रकारचं आश्वासन दिलं इतर राज्यांमध्ये निवडणुका जिंकताना, आणि मग ते कर्नाटक असू द्या, राजस्थान असू द्या, मध्य प्रदेश असू द्या, निवडून निवडणूक झाल्यानंतर प्रिंटिंग मिस्टेक म्हणाले, निवडणूक झाल्यानंतर कर्नाटकमध्ये म्हणाले आमच्याकडे पैसे नाही आहेत, केंद्राने आम्हाला पैसे द्यावे, अशा प्रकारचं प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही. यामध्ये पूर्णपणे या सतरा तारखेला आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये दोन इन्स्टॉलमेंट जाणार आणि ही योजना जी आहे ही योजना परिपूर्ण योजना आम्ही बनवली, याचं पूर्ण पैशाचं प्रोव्हिजन केलेलं आहे. जवळपास तेहतीस हजार कोटी रुपये आम मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी केलेत. इतर सर्व योजना ज्या आहेत, लाडका भाऊ म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जे गॅस सिलेंडर देण्याची असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ योजना असेल, यासाठी पूर्णपणे तरतूद आर्थिक वर्षापर्यंत मार्च पर्यंत आम्ही केलेली आहे.
भाई भाई ए, थांबा, एक मिनिट.
त्यामुळे त्यामुळे पूर्णपणे ह्या खात्यात पैसे गेल्यावर जे विरोधक तोंडघशी पडतील, विरोधकांचे डोळे पांढरे होतील आणि हीच भीती त्यांना झालेली आहे.
प्रदीप, एक मिनिट, शेवट आहे.
त्यांच्या छातीत धडकी भरली आहे. बहीण लाडकी आणि धडकी छातीत धडकी अशा प्रकारचं वातावरण झालंय, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकले, म्हणून कोर्टात गेले. या लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये म्हणून ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात देखील गेले लोक, पण कोर्टाने देखील त्यांना फेटाळले त्यांची याचिका. पूर्णपणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी आम्ही केलेली नाही. याची तयारी जवळपास आठ दहा महिन्यापासून आम्ही करतोय.
सर, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे दिल्ली दौरे पर थे, उन्होंने एक मिनट.
सर, विधानसभेच्या आम्ही दोनशे अठ्ठेचाळीस जागा लढवणार असल्या.